Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर आज खूप लवकर उठलो आम्ही, म्हणजे मी उठलेली आहे 5:45 वाजता, कारण की आज पप्पांना शेतामध्ये पण जायचं आहे, शेतामध्ये फवारा आहे. तर आणि कसं आहे आमच्या घराइकडे आजकाल काय होतं माहिती आहे काय, म्हणजे जेव्हापासून नवरात्र सुरू झालं ना तेव्हापासून झाडाला एक पण फूल सकाळी सापडत नाही. तुम्ही कितीही लवकर उठा, बाया येतात 4 वाजता, 4 वाजतापासूनच फुलं तोडून घेऊन जातात. तर मी म्हटलं चला आज मी लवकर उठते, कारण की कसं आहे त्याच्यामुळे मग मला फुलं पण लवकर मिळतील, कारण की आतमध्ये इतके फुलं म्हणजे उगवत नाही आहेत, म्हणजे जे फांद्या बाहेर आतमध्ये आलेल्या आहेत ना झाडांच्या, तर त्याला फुलं एवढे नसतात. तर म्हणून म्हटलं आज लवकर उठते आणि फुलं भेटतील. पण कशाचं, मी जेव्हा दीपक दादाला विचारलं की बा आज लवकर उठूनही फुलं मिळाले नाही, तर दादाने सांगितलं की बा बाया रोज सकाळी 4 वाजता येतात आणि सर्व झाडांच्या फुलं आहे ना हे तोडून घेऊन जातात. तर मला आणखीन एक टेन्शन आलं होतं की बा सांगा आता एवढ्या लवकर उठूनसुद्धा जर फुलं मिळत नसतील तर मग काय कामाची गोष्ट झाली. तर म्हटलं तरी जाऊ दे आता, मग मला भिंतीवर चढावं लागेल फुलं तोडण्यासाठी, कारण की वरचे जे फांद्या आहेत ना, म्हणजे वर सरस शेंड्यावर त्याच्यावर खूप सारे फुलं होते. पण विचार केला अगोदर सर्व घरातले कामं आटपून घेते, त्याच्यानंतर मग फुलं तोडणार. तर बस आता बाहेर पाणी टाकून दिलं, त्यानंतर मग रांगोळी काढली. आणि आज निहू पण लवकरच उठली, मी उठली 5:45 वाजता, तर निहू उठलेली आहे 7:15 वाजता, म्हणजे 1 तासानंतर ती उठली. तर बस आता इथे घरामध्ये आली, अगोदर पाणी गरम केलं, पप्पांना पाणी दिलं, त्यानंतर मग मी गरम पाणी पिली. तर आज मला पप्पांचा टिफिन पण बनवायचा आहे. तर अगोदर इकडे यांना मी चहा ठेवून दिला, तर पप्पांना चहा दिला, त्यानंतर मग मी चहा घेतला. तर इकडे आज मस्तपैकी मी बनवणार आहे म्हणजे टमाटरची चटणी. तर टमाटरची चटणी मी यांना बनवून घेतली. आणि इकडे आज मी यांना मिसळच्या भाकरी बनवत आहे. तर कारण की पप्पांना भाकरी खूप आवडतात आणि मला पण खूप आवडतात. पण काय झालं होतं नवरात्रीच्या स्टार्टिंगला यांनी आहे ना काम तर माझे इथले उडीद संपले होते, तर हे विसरले होते उडीद आणणं. तर बस आता उडीद आणले, त्यानंतर मग त्याचं पीठ बनवून आणलं आणि ज्वारीचं आणि उडदाचं. तर आज मस्तपैकी मी मिसळच्या भाकरी बनवत आहे पप्पांच्या टिफिनमध्ये. तर देवीचा नैवेद्य पण मी सोबतच बनवून घेत आहे, कारण की कसं आहे मग एक सोबत आता काय आम्ही घरामध्ये तिघंच जण आहो. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मला कमेंट आली होती की आई कुठं गेलेल्या आहेत, तर आई गेलेल्या आहेत पुण्याला. आईला आता जाऊन 15 दिवस होत आहेत, आई पुण्यालाच आहेत. तर म्हणून मग आता घरामध्ये आम्ही तिघंच जण आहो. तर म्हटलं चला आता पप्पांचा टिफिन बनवतच आहे, तर सोबतच मग आमचा पण स्वयंपाक बनवून घेते. म्हणजे कसं आहे दोन दोन वेळा मग गॅसच्या म्हणजे कसं बनवायला परवडत नाही. तर म्हणून मग आता टमाटरची चटणी बनवली पप्पांच्या टिफिनसाठी आणि आमच्या दोघांसाठी पण टमाटरची चटणी आणि हे एक्स्ट्राच बनवलेली आहे. आणि इथे भाकरी पण मी एक्स्ट्राच टाकत आहे, म्हणजे कसं आहे मग दोन दोन वेळा कुठं स्वयंपाक बनवत बसू म्हणून. तर आता इथे देवी म्हणजे देवीचं नैवेद्य तयार आहे आणि आता अगोदर लवकर लवकर मस्तपैकी मिसळची भाकरी बनवून घेते आणि पप्पांचा टिफिन बांधून घेते, कारण की आज दोन्ही कडे की एका शेतामध्ये फवारा होता. तर पप्पांनी सांगितलं लवकरच जायचं आहे म्हणून मग आज मी थोडीशी लवकरच उठा. पप्पांचा टिफिन पण लवकर बनवायचा आहे आणि त्याच्यानंतर मग फुलं पण तोडायचे आहेत. तर माझे आहे ना फुलं तोडायचे राहिलेले आहेत, तर आता लवकर स्वयंपाक बनवून घेते. त्यानंतर मग सर्व आवरून घेणार, इथलं भांडे वगैरे घासून घेणार, त्यानंतर मग शांततेने फुलं तोडणार. म्हणजे कसं आहे, मग फुलं तोडल्यानंतर फक्त मग आता आरतीच राहते, कारण की घरं पण पुसून झालेले आहेत माझे. आज लवकर उठली तर लवकर लवकर कामं पण होत आहेत. तर आता माझ्या बाजूला निहू नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी शांतता आहे, नाही तर मग निहू तर माझ्या मागं मागंच असते, त्याच्यामुळे मग आता काही कामं पण होत नाही ती जर जेव्हा जवळ असते. आता तर इतकी बोलायला लागली की तुम्हाला काय सांगू. आता तर ती देवाच्या जवळ जाते, हळदी कुंकू लावते, देवाची आरती करते, एखादी अशी प्लेट वगैरे घेते आणि मग ते काय आरती करायला लागली. म्हणजे जसं आता मी करत आहे ना तशीच ती पण करत आहे. कापूर देते सर्व देवांना आणि मग प्लेट घेऊन आमच्याकडे पण येते की बा तुम्ही पण याच्यामधला कापूर घ्या. तर आता कसं आहे, आता मुलीची जात म्हटलं तर ती जराशी ॲक्टिव्ह राहतेच. मुलांपेक्षा मला कधी असं वाटतं की बा मुली ॲक्टिव्ह आहेत आणि निहू पण आता खूप ॲक्टिव्ह झालेली आहे. तर आता म्हणून आता तिचे नवीन नवीन कला आम्हाला तिच्या अंगामधली पाहायला मिळत आहे की बा ती कशी कशी करते. तर चला आता पप्पा तर गेले होते शेतामध्ये, पप्पांचा टिफिन पॅक करून दिला. त्याच्यानंतर मग सर्व आवरून घेतलं, गॅस वगैरे क्लीन केला, भांडे घासून घेतले, त्याच्यानंतर मग फुलं तोडले. आणि मी जसं अगोदर सांगितलं की बाहेरून झाडाला काहीच फुलं नव्हते आणि आतमध्ये पण नव्हते. आखरी मला माहीत आहे का भिंतीवर चढावं लागलं आणि भिंतीवर चढून मग मी एवढे फुलं तोडले, कारण की वरच्या शेंड्याला ना खूप सारे फुलं होते. तर खूप सारे आज फुलं मिळाले मला वरच्या फांद्यांमधून. तर वरचे सर्व फुलं तोडले आणि त्यानंतर मग देवांसाठी हार बनवले, पूजा केली. आणि आता म्हटलं चला आता शांतता आहे, तर आरती पण लवकर करून घेते, कारण की निहू झोपलेली होती. आल्यानंतर मग म्हणजे कसं दादांच्या घरून आल्यानंतर मग मी तिची आंघोळ करून दिली, तयारी करून दिली, त्याच्यानंतर मग मी तिला झोपून दिलं आणि आता आरती करत आहे. तर आज माझ्याकडे वेळ पण आहे, कारण की कामं खूप लवकर झाले होते माझे. तर मी यांना म्हणजे बोलली मी यांना की आज आपण देवा पाहायला जाऊ, पण यांनी सांगितलं बाबा कसं पाण्याचं वातावरण आहे आणि एवढ्यात आमच्या इकडे काय सर्वीकडे इतकं वातावरण चालू आहे पावसाचं की केव्हा पण पाऊस येतो याची काही गॅरंटीच नाही आहे. पण विचार केला की जर पाऊस नाही आला तर मग मी म्हणजे कसं देवा पाहायला जाणार, जर आला तर मग कॅन्सल करू आपण. तर यांनी हो सांगितलं. तर आता बघू की बा थोड्या वेळानंतर पाऊस येते की नाही येत. तर निहू उठण्या अगोदर लवकर कपडे धुवून घेते, कारण की कपडेच राहिले, बाकी सर्व कामं झालेले आहेत. तर आता देवांना पण नैवेद्य दाखवून दिलेला आहे. तर चला आता लवकर कामं करते आणि थोडा आराम करते, कारण की मी सकाळीच उठली 6 वाजता, 6 की 5:45 वाजले होते तेव्हापासून आंघोळ केली, कामं सुरूच आहे, नॉनस्टॉप कामं सुरू होते. आता हार वगैरे झाले करून, तर आता आवरून घेते, थोडंसं आवरायचं राहिलं आणि मग थोडा बसते. तर चला तर मग फ्रेंड्स, आता आलेली आहे मी माझ्या आईच्या इथं, कारण की आईच्या इथं बसत असते गट. मी दरवर्षी आईच्या इथं आहे ना पाया पडायला येत असते. तर आता इथे आल्यानंतर मग आता संध्याकाळची चालू आहे आरती आणि आमची निहू आरती म्हटलं की ती सगळ्यात पुढे पुढे करते, म्हणून मग आई आणि ती दोघीजणी मिळून आता आरती करत आहेत. तर त्याच्यानंतर मग आम्ही देवा पाहायला जाऊ. आणि आईच्या घराच्या इकडे इतक्या सुंदर सुंदर देवा बसतात की तुम्हाला मी काय सांगू. डेकोरेशन पण खूप सुंदर असते. पण कसं आहे, पावसाचं वातावरण सुरू होतं, तर आईला म्हटलं आपण लवकर देव्या पाहू आणि मग घरी निघून जाऊ, कारण की कसं आहे, निहू पण आमच्यासोबतच होती. तर ही आहे रामटेकपुऱ्यावरची देवी आणि ही देवी खूप सुंदर आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण काही हटकेच इथलं डेकोरेशन केलं होतं यांनी. आणि कसं आहे, दरवर्षी ना वेगळं वेगळं डेकोरेशन असते, तर यावर्षीचं जे डेकोरेशन आहे ना हे पण खूप सुंदर होतं. तर ही आहे इथली पहिली देवी. आता आपण पाहणार आहोत दुसरी देवी. तर इथे आहे ना यावेळेस म्हणजे हे आहे गोठाण आकोटमधलं. तर इथे यावेळेस काही वेगळी थीम ठेवली होती, पण गर्दी इतकी होती की तुम्हाला काय सांगू, आणि लंबी लाईन लागलेली होती, त्याच्यामुळे मी आहे ना आतमध्ये जाऊ शकली नाही. आणि आतमधला आहे ना मी काही शूट करू शकले नाही, कारण की इथे पाऊस सुरू झाला होता आणि निहू खूप चिडचिड करत होती, त्याच्यामुळे आहे ना मी देवीचे दर्शन दुरूनच केले. आणि कसं आहे, गर्दी असल्यामुळे. पण इथे आहे ना पडद्यावर दाखवत होते की बा आतमधली देवी कशी आहे. तर देवी मी आहे ना पडद्यावरच पाहिली, खूप सुंदर देवी आहे इथली पण. आणि इथलं डेकोरेशन पण आतमधलं खूप सुंदर केलेलं होतं, खूप सुंदर अशी रांगोळी पण काढलेली होती. तर हे चालू होतं आतमधली पूजा. तर चला तर मग आता दुरूनच या देवीचे दर्शन करून घेतले. आणि जसं आम्ही दर्शन करून निघालो तिथे इतका पाऊस सुरू झाला की मी तर पूर्ण वली झाली होती आणि निहू पण वली होत होती, पण आईने तिला लवकर लवकर आणलं. आणि इथे चालू होती देवीची आरती. तर आम्ही इथेच या मंडपमध्ये थांबलो देवीची आरती करण्यासाठी. आणि बाहेर म्हटलं पाऊस थोडासा थांबल्यानंतर मग आम्ही निघून जाणार. आणि यावेळेस आहे ना पावसाने इतका गोंधळ घातलेला आहे की जेव्हापासून देवा बसलेले आहेत ना तेव्हापासून पाऊस इतका सुरू आहे की 2 मिनटं कुठं जाण्याची पण इच्छा होत नाही, म्हणजे पाऊसच घराच्या बाहेर निघू देत नाही आहे. पण यावेळेस म्हटलं चला काय कसं तरी आता पाऊस थांबलेला आहे त्यांनी म्हणजे दर्शन करून येऊ, पण कशाचं इथं आल्यानंतर पण पाऊस सुरूच होता. तर चला तर मग आता इथे लवकर दर्शन करतो आणि मग निघते मी घरी जाण्यासाठी, कारण की घरी गेल्यावर पण आरती करायची आहे. तर आता घरी पोचली, अगोदर निहूचे कपडे चेंज केले कारण की ती खूप ओली झाली होती. आणि आता आरती करते, त्याच्यानंतर मग स्वयंपाक तर बनवायचा नव्हता, कारण की मी स्वयंपाकांना बनवून गेली होती, फक्त आरतीच राहिली होती. म्हटलं लवकर जाते आणि लवकर येते, पण कशाचं पावसाने आणखीन घोळ घालून ठेवला होता. तर चला आता आरती करते, त्याच्यानंतर मग अगोदर निहूला जेवण देते, कारण की तिला भूक पण लागली होती. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.